नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दिनांक 8 रोजी भांडूप पोलीस ठाण्यातर्फे लेक रोड परिसर, भांडूप, मुंबई येथे पब्लिकची नवीन कायदे, भारतीय न्याय संहिता BNS, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNS व भारतीय साक्ष्य अधिनियम BSA बाबतचे प्रशिक्षण आणि कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. सदर कार्यशाळेत पब्लिकला नवीन कायद्याविषयी माहिती देण्यात आल्याचं ॲडव्होकेट धनंजय भोसले तसेच ॲडव्होकेट बागवे, ॲडव्होकेट ढसाळे यांनी नवीन कायद्यासंदर्भात मार्गदर्शन केलंय. पोलीस उपनिरीक्षक सविता जाधव व पोलीस साळुंखे यांनी देखील नवीन कायद्यासंदर्भात जनजागृतीवर माहिती दिली आहे. सदर कार्यशाळेचे सहाय्यक पोलीस आयुक्त भांडूप विभाग आणि दत्तात्रय खंडागळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, भांडूप पोलीस स्टेशन, मुंबई यांच्या मार्गदर्शनमध्ये करण्यात आलंय. अरविंद बनसोडे, MUMBAI REPORTER news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.